सर्व मैत्रिणींना माझा नमस्कार. मी Sarita Waghmare तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जसं आपल्याला रोजचं जगण्यासाठी जेवण आवश्यक आहे, तसंच आपल्याला अंगणवाडीचं कामकाज करण्यासाठी पोषण ट्रॅकर आवश्यक झालेलं आहे. पोषण ट्रॅकरमध्ये सध्या कुटुंब सर्वेक्षण ही महत्त्वाची गोष्ट आहे. पोषण ट्रॅकरमध्ये लवकरात लवकर कौटुंबिक सर्वेक्षण पूर्ण करा असं आपल्याला ऑफिसकडून आदेश आलेले आहेत. तर पोषण ट्रॅकरमध्ये तुम्ही मैत्रिणींनो सर्वे भरलेला पण असेल, पण सर्वे भरताना काही अडचणी येत असतील. उदाहरणार्थ एखाद्या कुटुंबामधील आई जर मृत असेल तर मग तो सर्वे कसा भरायचा, अशा प्रकारे अडचणी सोडवण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नीट कळेल व सर्वेक्षण पोषण ट्रॅकरमध्ये भरताना सोपे जाईल. तर बघा, रेग्युलर तुम्ही असं पेज ओपन झाल्यानंतर कौटुंबिक सर्वेक्षण आई या ऑप्शन नंतर जिवंत असं क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे पोषण ट्रॅकर प्रोफाईल वापरून जोडा आणि नवीन प्रोफाईल तयार करा. तर नवीन प्रोफाईल तयार करामधून आपण पोषण ट्रॅकरमध्ये संपूर्ण कुटुंबाचा डाटा फिलअप करत असतो. पण ज्या कुटुंबामध्ये आईच नाही, एखाद्या कुटुंबामध्ये वडील आणि मुलगा आणि मुलगी एवढेच जर असेल तर मग तो सर्वे कसा भरायचा हा प्रश्न बऱ्याच ताईंना आहे. तर बघा, इथे आई जिवंत असं क्लिक केल्यानंतर आपण समोरची प्रोसेस करत असतो. तर इथे आई जर त्या कुटुंबामध्ये जिवंत नसेल तर आईला मृत या सिम्बॉलवर क्लिक करायचं आहे आणि पुढे ऑप्शन ओपन होते वडील. आता इथे आपण आईला मृत दाखवलेला आहे, त्याच्यामुळे ऑप्शन ओपन झालं वडील. आता वडिलांना जिवंत या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि पुढे असं ओपन होते बघा. तर नवीन प्रोफाईल तयार करा यामध्ये आपल्याला जायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर असं पेज ओपन होईल आपल्यासमोर. तर तिथे वडिलाचा UID म्हणजेच आधार क्रमांक टाकायचा आहे, वडिलांचं नाव, लिंग पुरुष, त्यानंतर वडिलांची जन्मतारीख टाकायची आहे आपल्याला कॅलेंडर ओपन करून. त्यानंतर गावाचं ऑप्शन जे येते तिथे आपल्याला काहीही टाकायचं नाही, कारण खाली आपल्या गावाचा LGD code पोषण ट्रॅकरमध्ये ऑलरेडी आलेला आहे. त्यानंतर जातीचा प्रवर्ग निवडा यामध्ये ऑप्शन ओपन होईल, त्यांची जी जात असेल, जो धर्म असेल तो टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एक एक ऑप्शन क्लिक करायचा आहे नीट काळजीपूर्वक. इथे मी तुमच्या माहितीसाठी हे उदाहरणार्थ भरून दाखवत आहे. इथे जातीचा प्रवर्ग SC टाकलेला आहे आपण. यामध्ये धर्म निवडायचा आहे. धर्माच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लिस्ट ओपन होईल.
तर जातीनुसार धर्म निवडायचा आहे आपल्याला. जात जर महार असेल तर बुद्धिस्ट धर्म निवडायचा आहे आणि जात जर खाटीक असेल तर धर्म हिंदू निवडायचा आहे. जात जर खाटीक असेल तर ते अल्पसंख्याकामध्ये येणार नाही, त्यामुळे तिथे नाही करावं लागेल. अंगणवाडी केंद्र परिसरातील रहिवासी आहेत का? हो, असं निवडायचं आहे. त्यानंतर सध्याची वैवाहिक स्थिती विवाहित टाकायचं आहे. त्यानंतर ICDS सेवांचा लाभ घेण्यास इच्छुक आहे का? वडिलांना आपण लाभच देत नाही, त्याच्यामुळे नाही करायचं आहे. त्यानंतर खालचा ऑप्शन सेव्ह करा, समाविष्ट करा यावर क्लिक केल्यानंतर यशस्वीरित्या सादर केले असं येईल. त्यानंतर असं थोडा वेळ लागते ते प्रोसेस व्हायला. त्यानंतर आपण जे नाव टाकलेलं होतं ते इथे आलेलं तुम्हाला दिसेल. त्यानंतर आपल्याला पुन्हा त्या कुटुंबातील व्यक्ती जोडायची असेल तर कुटुंबातील सदस्य जोडा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असे दोन ऑप्शन ओपन होईल, तर खाली नवीन प्रोफाईल तयार करा. अशा प्रकारे आपल्याला 6 वर्षाचे वर जे लाभार्थी आहेत त्यांच्या नोंदणीसाठी नेहमी नवीन प्रोफाईल तयार करा यावरच नेहमी क्लिक करायचं आहे. 6 वर्षाच्या आतले जर मुलं असतील तर ते आपल्याला आपल्या पोषण ट्रॅकरच्या PPTमध्ये दिसेल. यानंतर असे सर्व सदस्य जोडल्यानंतर केले या पर्यायावर क्लिक करून सेव्ह करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण कुटुंबाचा डाटा दिसेल. तर अशा प्रकारे ताईंनो तुम्हाला तुमच्या समस्येचं समाधान झालेलं असेल. जर तुम्हाला नीट हा व्हिडिओ कळलेला नसेल तर पुन्हा पहा आणि तुमचे राहिलेले सर्वेतील सर्व सदस्य कौटुंबिक सर्वेक्षणमध्ये नोंद करा. तर ताईंनो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल ताईंनो तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि हो ताईंनो, तुम्हाला जर पोषण ट्रॅकरमध्ये सर्वेक्षण भरताना जातीविषयक अडचणी येत असेल किंवा त्यांचा कोणत्या जातीचा अल्पसंख्याकामध्ये समावेश करायचा होय करायचं हे जर व्हिडिओमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही तशा व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ तयार करते. तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.